तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. So मित्रांनो, आज चर्चा होईल रिलायन्स इंडस्ट्रीजबद्दल. सो मित्रांनो, ह्या अगोदर देखील जर तुम्ही आपल्या चॅनलवरचे जुने व्ह्युअर्स असाल तर काही दिवसांआधीच रिलायन्स इंडस्ट्रीवर मी ह्या ठिकाणी एक व्हिडिओ बनवला होता आणि तुम्हाला मी स्पष्ट सांगितलं होतं की ह्या लेवलवरती रिलायन्स इंडस्ट्रीज मित्रांनो बाईंग करण्यासाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. ह्या लेवलवरती तुम्ही रिलायन्स इंडस्ट्रीज बाय करू शकता. डेफिनेटली येत्या काही दिवसात आपल्याला चांगले रिटर्न्स या ठिकाणी मिळतील. सो मित्रांनो, कालच्या ट्रेडिंग सेशनचं 1300 रुपये मित्रांनो क्लोजिंग प्राईस आहे. जर मित्रांनो तुम्ही बघितलं तर स्टॉकची ओपनिंग खूप जास्त धमाकेदार ह्या ठिकाणी झालेली आहे. 1326 रुपये मित्रांनो ह्या ठिकाणी स्टॉकचा हाय ह्या ठिकाणी इंट्राडेमध्ये गेला आणि 1322 रुपये 25 पैशाला ह्या ठिकाणी ओपनिंग झाली. अर्थातच 1285 रुपयाचा लो सुद्धा त्यांनी केला, पण पुन्हा एकदा मित्रांनो स्टॉक 1300 रुपयेपर्यंत येऊन क्लोजिंग होण्यात ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, सफल झालेला आहे. 5 दिवसामध्ये मित्रांनो बघू शकता साधारणतः 5.35% तेजी, एका महिन्यामध्ये 3.73% तेजी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आता जो काही ह्याचा मित्रांनो लाईफ टाईम हाय होता आतापर्यंत 1600 रुपयाचा, तेथून जर आतापर्यंत बघितलं तर स्टॉक ऑलरेडी 18.80% पडलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की एक साधारणतः स्टॉक ज्या वेळेला माझ्या मते एकदम बॉटमला ह्या ठिकाणी ट्रेड करत होता, 1230-40च्या आसपास काहीतरी ट्रेड करत होता, तेव्हाच मी ह्या ठिकाणी व्हिडिओ बनवला होता आणि सांगितलं होतं की ह्या ठिकाणी मित्रांनो रिलायन्स इंडस्ट्रीमध्ये बाईंग करण्यासाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. आता इतकी मोठी तेजी येण्याचं कारण काय, सगळ्यात मोठं मित्रांनो पहिलं कारण हे आहे की रिलायन्स इंडस्ट्रीजने मित्रांनो ह्या ठिकाणी 5286 एकर जमीन ह्या ठिकाणी नवी मुंबईमध्ये खरेदी केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की ह्यात काय मोठी गोष्ट आहे. सो मित्रांनो बघा, मोठी गोष्ट ही आहे की ही जमीन फक्त यांनी 2200 करोड रुपयामध्ये ह्या ठिकाणी खरेदी केलेली आहे. सो मित्रांनो बघा, 2200 करोड रुपयामध्ये मुंबईसारख्या ठिकाणी 5286 एकर जमीन खरेदी करणं म्हणजे रेट जर तुम्ही बघितला तर अप्रॉक्सिमेटली पर स्क्वेअर फूट ह्यांना जो रेट पडलेला आहे मित्रांनो 97.11 ह्या ठिकाणी यांना काय पडलेला आहे, इतका रेट ह्यांना पर स्क्वेअर फूट पडलेला आहे. म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी जेथे मित्रांनो 1,500-1,500, 2-2 हजार स्क्वेअर फूट आणि जमीन विकल्या जात आहेत, तेथे ह्यांनी फक्त 97 रुपये स्क्वेअर फूटने जमीन ह्या ठिकाणी विकत घेतलेली आहे. सो कंपनीला किती मोठा फायदा ह्या ठिकाणी झालेला आहे. आता ह्या गोष्टींचा तुम्ही अंदाज ह्या ठिकाणी मित्रांनो लावू शकता. अर्थातच मित्रांनो ह्यामध्ये सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या पॉलिटिकल गोष्टी वगैरे इन्व्हॉल्व आहेत, ओके, पण त्याविषयी आपण चर्चा करणार नाही आहोत. आपण फक्त कंपनीचा प्रॉफिट आणि लॉस आणि फंडामेंटल्स ह्याविषयी चर्चा करणार आहोत. सो डेफिनेटली कंपनीने खूप चांगला सौदा ह्या ठिकाणी आपल्या फेवरमध्ये आणून सोडलेला आहे, ज्याच्या कारणाने एक चांगली मोमेंटम स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळालेले आहे. आता दुसरं एक मित्रांनो मोठं कारण काय आहे ह्या ठिकाणी, दुसरं मोठं कारण हे आहे की कंपनीचे जे काही क्वार्टरली रिझल्ट्स आहेत ते क्वार्टरली रिझल्ट्स या ठिकाणी फायनली अनाऊन्स झाले आहेत डिसेंबर क्वार्टरचे. आता डिसेंबर क्वार्टरचे जे काही मित्रांनो आकडे आहेत ह्या ठिकाणी ते खूपच चांगले ह्या ठिकाणी आपल्याला येताना दिसत आहेत. ऑपरेटिंग प्रॉफिट मित्रांनो बघू शकता, मागील क्वार्टरमध्ये सप्टेंबरमध्ये 39,000 करोड रुपये होता, आत्ता 43,789 करोड रुपये ह्या ठिकाणी ऑपरेटिंग प्रॉफिट झालेला आहे. सो हे सुद्धा एक मोठं कारण होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नेट प्रॉफिटचा जर मित्रांनो तुम्ही विचार केला तर 19,323 कोटी मागील क्वार्टरमध्ये नेट प्रॉफिट होता, आता 21,930 कोटी ह्या ठिकाणी प्रॉफिट पोहोचलेला आहे. सो प्रॉफिटमध्ये खूप चांगली ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी नेट प्रॉफिटमध्ये पाहायला मिळालेली आहे. म्हणजे मागील ह्याच्यामध्ये अर्निंग पर शेअर जो होता मित्रांनो तो 12.24% 12.24 होता, आता ह्या ठिकाणी 13.70 ह्या ठिकाणी झालेला आहे. ओके, अशा पद्धतीने क्वार्टरली रिझल्ट्स खूप धमाकेदार लागल्या कारणाने सुद्धा ह्या स्टॉकच्या प्राईजला अपसाईडला ह्या ठिकाणी पुश मिळालेला आहे. चला, सो आता आपण चर्चा करूया की टेक्निकल्सवरती हा स्टॉक काय सांगतोय. सो मित्रांनो बघा, मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं होतं की स्टॉक काय करतोय का अपट्रेंड वेजमध्ये ह्या ठिकाणी वर जाण्याचा प्रयत्न करतोय. ओके, सो डेफिनेटली आता एक चांगली करेक्शन आलेली आहे, स्टॉक एका सपोर्ट लेवलवरती आलेला आहे. तुम्ही ते काय करू शकता, बाईंग करू शकता. एक साधारणतः 1230 1240चे जे मित्रांनो मी तुम्हाला लेवल सांगितले होते त्या लेवलवरती तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, स्टॉक बाय करू शकता, असं मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं. आता येत्या काही दिवसांमध्ये मित्रांनो हा स्टॉक डेफिनेटली 1450 रुपयापर्यंतचे लेवल्स आपल्याला दाखवू शकतो. जर तुम्ही हा लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हा स्टॉक खरेदी करणार असाल सो डेफिनेटली ह्या स्टॉकमध्ये तुम्ही मित्रांनो बाईंग करू शकता. डेफिनेटली एक चांगले रिटर्न्स आपल्याला लॉंग टर्ममध्ये ह्या ठिकाणी मिळणार आहेत. पण अगेन मित्रांनो मी तुम्हाला एक विनंती करतो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा व्हिजिट करत असाल आणि आपला कंटेंट तुम्हाला आवडला असेल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची सध्या या ठिकाणी नितांत गरज आहे. सो मित्रांनो बघा, रिलायन्स इंडस्ट्रीला तुम्ही तुमच्या वॉचलिस्टमध्ये ॲड करू शकता. पण अगेन ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही आहे, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार या ठिकाणी नाही आहे. सो कोणतीही गुंतवणूक करण्या अगोदर या ठिकाणी आपले जे काही आर्थिक सल्लागार आहेत त्यांचा ह्या ठिकाणी एकदा मित्रांनो सल्ला नक्की घ्या. ओके, सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.